पुसद नगरपालिका ही भ्रष्ट पालिका म्हणून प्रसिद्ध. शहरातील नवीन बनत असलेला रस्ता एकवीस दिवसातच फुटला, याकडे मात्र मुख्याधिकारी साहेबांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. पुसद नगरपालिका ही पूर्णतः भ्रष्टाचारयुक्त नगरपालिका झाली आहे. हिला नगरपालिका न म्हणता भ्रष्ट पालिका म्हणल्यास काही वावगं ठरणार नाही. यामागे एक कारण नसून अनेक कारणे आहेत. यात प्रामुख्याने शहरातील अतिक्रमण, अवैध बांधकाम, निकृष्ट दर्जाचे रस्ते, अवैध लेआउट अशा अनेक बाबी आहेत. यात सांगायचे झाल्यास शहरातील स्वर्गीय वसंतरावजी नाईक चौक ते महात्मा फुले बसस्टँड चौक मधील बनलेला डांबरी रस्ता हा काही दिवसातच फुटला. तसेच शहरातील महात्मा गांधी चौक ते नेताजी सुभाषचंद्र बोस चौक यामधील बनलेला सिमेंट रस्ता हा सुद्धा काही दिवसातच फुटला. शहरातील पोलीस वसाहत समोरील रस्ता हा मागील दोन वर्षापूर्वीच बनविण्यात आला होता. तो सुद्धा अवघ्या दोन वर्षातच फुटला व तोच रस्ता बनविण्यासाठी नगरपालिकेने ठेकेदाराला काम दिले आहे. याबाबत अनेक वेळा नगर परिषद मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे तक्रारी करण्यात आल्या, परंतु त्या केलेल्या तक्रारी या नगर परिषद मुख्याधिकारी साहेबांनी केराच्या टोपलीत टाकल्याचे दिसत आहे. शहरातील नगर परिषद मार्फत देण्यात येणारे सर्व कामे ही टक्केवारी घेऊन देण्यात येत आहे. मग शहरात निकृष्ट दर्जाचे काम सुरू असल्यावरही कोण कारवाई करणार? आता अजून एक नवीन उदाहरण म्हणजे पुसद शहरातील नेताजी सुभाषचंद्र बोस चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक यातील बनत असलेला डांबरी रस्ता. हा रस्ता सुद्धा नियमबाह्य आणि निकृष्ट दर्जाचा बनत आहे. सदर रस्ता हा दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीपासून बनविणे सुरू झाले, परंतु अवघ्या एकवीस दिवसातच सदर रस्त्यावरील गिट्टी निघाली आहे आणि रस्त्याची चाळणी झाली आहे. सदर रस्ता निकृष्ट दर्जाचा बनत असल्याबाबत हिंद न्यूजने बातमी प्रकाशित करून निदर्शनास आणले होते, परंतु याकडे नगर परिषद मुख्याधिकारी साहेबांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. आता हा सुद्धा नवीन डांबरी रस्ता किती दिवस टिकणार आणि हाच रस्ता काही दिवसात फुटला तर परत नगर परिषद पुसदकडून हाच रस्ता बनविण्यासाठी टक्केवारी घेऊन नवीन कंत्राट देतील. म्हणजे नगरपालिका ही फक्त नागरिकांच्या कराच्या पैशाचा अपव्यय करत आहे. नगरपालिका ही शहरातील जनतेला मूलभूत सुविधा पुरवत नाही, परंतु शहरातील नागरिकांकडून अवाजवी मालमत्ता कर वसूल करण्यात मग्न आहे. त्यामुळे आता शहरातील नागरिकांनीच याबाबत आवाज उठवायला पाहिजे. आपापल्या प्रभागातील समस्या ह्या मांडल्या पाहिजे. आपण आमच्याशी संपर्क करून आपल्या प्रभागातील समस्या मांडू शकता, कारण आता नगरपालिका भ्रष्टाचारमुक्त करावयाची असल्यास आणि आपल्या मेहनतीचे पैसे असे वाया जाऊ द्यायचे नसल्यास नागरिकांनी आता आवाज उठविणे गरजेचे झाले आहे. याबाबत हिंद न्यूज सुद्धा सर्व नागरिकांच्या सोबत राहणार आहे.